मी API Santosh Mane, police station Parad, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दिनांक 27/12/2024 रोजी दहशतवादी पथक नाशिक येथील सपुनी प्रतापगिरी तसेच दहशतवादी पथक संभाजीनगर येथील API Rodge तसेच त्यांचा स्टाफ यांना गुप्त बातमीदारावर माहिती मिळाली की अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे शिवारात काही बांगलादेशी आरोपी हे अवैधरित्या कोणतेही कागदपत्र न बाळगता राहत आहेत, अशी माहिती मिळाल्यामधून ते सदर पोलीस स्टेशन हजर आले व पोलीस स्टेशन पारध तसेच दहशतवादी पथक यांनी मिळून अनवा शिवारातील गट क्रमांक 381 येथील खडी क्रेशर वरती सापळा रचून रेड टाकली असता तेथे.